लक्षात आली की 75 वर्षात देशात वेगवेगळ्या विषयांवर, मुद्द्यांवर निवडणुका लढल्या गेल्या असतील, पण 2024ची ही निवडणूक मात्र अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती भारताचं भविष्य घडवणारी, लोकशाही संवर्धित करणारी आणि संविधान वाचवणारी ठरेल. आज जे जे महत्त्वाचे प्रश्न आपल्यासमोर उपस्थित आहेत त्या सगळ्यांना न्याय द्यायची भूमिका ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेमध्ये आहे. त्यामुळं इंडिया आघाडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या त्या संविधानावर चालेल. आज जे विरोधात जातील ते तोडा फोडा, म्हणजे पूर्वी असं म्हटलं जायचं की राजा राणीच्या पोटातून नाही तर आता मतपेटीतून जन्माला येईल, ज्यावेळी ही राज्यघटना लोकशाहीला देशाला समर्पित झाली. पण नंतर मतपेट्या पळवल्या जाऊ लागल्या, नंतर आमदार पळवले जाऊ लागले आणि आता तर पक्षच पळवले जात आहेत. त्यामुळे एका दृष्टीनं ही लोकशाहीची थट्टा आहे. त्यामुळे खरं तर ही निवडणूक मला असं वाटतं की ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई आहे. त्यामुळं इंडिया आघाडीच्या माध्यमातून तळागाळापासून सगळे लोक इथं आम्ही एकत्र आलो आहोत. ही नेत्यांनी हातात घेतलेली नव्हे तर जनतेनं हातात घेतलेली निवडणूक होईल आणि निश्चितपणे सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवणारी आणि नव्या भविष्याचा सूर्योदय घडवणारी ही निवडणूक असेल. आम्ही सगळे पक्ष, सगळ्या संघटना एकत्रित येऊन ही निवडणूक लढवतो आहोत. निश्चितपणे 2024ची निवडणूक इतिहासच घडवेल.